नमस्कार, धीरमोर श्वेता मेजवानीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत रसगुल्ला. सणसूद आले की आपण मार्केटमधून मिठाई घेऊन येतो, ती पण किती महाग असली तरी आपल्याला आणावीच लागते. तेच जर आपण घरी बनवलं तर कमी साहित्यामध्ये आणि आपल्याला कधी खावीस वाटले तरी आपण बनवून खाऊ शकतो. ते कसं काय, तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघून घेऊया. रसगुल्ला बनवण्यासाठी मी इथे गॅसवर दूध गरम करत ठेवते. हे 1 लिटर गाईचं दूध घेतलंय. त्या टोपामध्ये मी 1 कप साखर घालते. त्याच मापाने 1 कप पाणी आणि अर्धा 1.5 कप पाणी घालते. हे पाणी आपण साखरेचं करायचं आहे. साखर वितळेपर्यंत आपण गरम करायचं आहे थोडं. हे आता आपलं साखरेचं पाणी तयार आहे. मी गॅस बंद करते. हे आता दूध पण गरम झाले. जास्त हे उकळायचं नाही, एक उकळ आली का बंद करायचं. थोडं थंड असं नॉर्मल करूया. हे बऱ्यापैकी दूध थंड आलंय. आता हे दूध फाडण्यासाठी आपण इथे हे 4 चमचे व्हाईट विनेगर घेतलंय. तुम्ही हवं असल्यास लिंबू रस पण घेऊ शकता. 2 लिंबाचा रस काढायचा आणि लिंबाच्या रसामध्ये पण आणि विनेगर दोघांपैकी काही असलं तरी त्यामध्ये आपल्याला थोडं पाणी मिक्स करायला लागणार. मग हे विनेगर व्हाईट 4 चमचे घेतले, त्यामध्ये मी 4 चमचे पाणी घेते. तसं खाली नुसतं विनेगरने आपण हे करू शकत नाही, त्यामुळे कसं रसगुल्ले आपले व्यवस्थित होणार नाही. आता आपण यामध्ये थोडं थोडं घालून हे मिक्स करायचं. हे झालं दूध, आता हे फाटलं आहे. आता आपण याला गाळून घेऊया. त्यासाठी आपण एक भांडं घ्यायचं आणि आपल्याकडे अशी चाळण किंवा आपली चहाची चाळण असली तरी चालेल. झारा घेतला तरी चालेल.
आता यामध्ये आपण काय करायचं, हे विनेगरने काढलंय किंवा लिंबूचा रस असला तरी ते रसगुल्ले कसे आपले आंबट व्हायला नाही पाहिजे म्हणून आपण हे स्वच्छ पाण्याने, एक नॉर्मलच पाणी घ्यायचं, त्याने धुवून घ्यायचे. भरपूर असं पाणी घालून आपण धुवून घ्यायचं. मग त्या पानाबरोबर जो आंबटपणा असतो ना तो सर्व निघून जातो. हे आता आपण एका प्लेटमध्ये काढूया ताटात. छान असं आता हाताने हे पनीरचा गोळा एक करून घेऊया आपण. आता हे कसे याचे असे मोठे मोठे असे दाणे आहेत, ते आपल्याला पूर्ण मेल्ट करायचे बारीक, म्हणजे कसं रसगुल्ले बनवले की छान असे ते एका लेवलमध्ये सर्व येऊन दाणे दाणे असे राहणार नाही. तर आता आपण काय करायचं, आपल्या ह्या हाताचं तळव आहे ना, हे आपल्या हाताचं ते त्यांनी प्रेस करायचं 10 मिनिटं असं. हे लाडवासारखे लाडू जसे आपण वळतो ना तसे गोल असे छान असे, म्हणजे याला कसं असं क्रॅश असं दिसायला नाही पाहिजे. त्यामध्ये मी हे 1 कप साखर घातली आहे आणि 5 कप पाणी, हे उकळून आता घेणार. आणि यामध्ये आपल्याला रसगुल्ले शिजवायचे. या वाटीमध्ये मी 1 चमचा मैदा घेतलाय, त्यामध्ये थोडं पाणी घालून मी असं लिक्विड करून ठेवते. मी आता सोडते पाण्यात.
आता मी हे मैद्याचं जे पाणी केले ना, ते पाण्यामध्ये घालते आणि हे असं हे ठेवते यावर प्लेट. हे 20 मिनिटातच मस्त असे शिजून जातील. हे आपले आता 20 मिनिटं झाली आहे. मी आता गॅस स्लो करते आणि हे ढाकण काढते. आता आपण काय करायचं, हे गरम गरमच हे जे आपण पाणी करून ठेवलेले साखरेचं स्टार्टिंगला ना, त्यामध्ये एक एक आपण काढायचं. हे आपण बनवलेले रसगुल्ले पाण्यात छान फुलले आहेत. मी 3 तास पाण्यात ठेवलेलं. आज तुम्हाला एक उचलून दाखवते. पूर्ण पाणी त्यातलं काढून दाखवते. आता परत ते आपल्या ह्याच्या पाण्यात टाकले, परत हे होईल. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? पुन्हा अशा नवीन रेसिपीमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय, thank you.